नमस्कार, Sunita kitchen recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आलू पराठा कसा बनवायचा. तर आलू पराठा हा लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडीचा हा पराठा आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून पॅन ठेवून घेतलेला आहे. या पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे मोहरी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा ठेचा. याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कढीपत्ता, मीठ वगैरे टाकून बारीक करून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद, मिक्स करायचं. इथे मी मॅश करून बटाटा घेतलेला आहे, तो टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे कुस्करून, ती टाकायची. खूप सारी हिरवी कोथिंबीर. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटं फ्राय करून घेऊया. तर बघू शकता इथे आलू पराठ्यासाठी आपली बटाट भाजी तयार झालेली आहे. आता आपण आलू पराठ्याला लागणारी कणिक मळून घ्यायची. तर इथे मी एक परात घेतलेली आहे. याच्यामध्ये आलू पराठ्यासाठी बटाट भाजी बनवून घेतलेली काढून घेऊया. तर बघू शकता इथे आलू पराठ्यासाठी लागणारी भाजी मी परातीत काढून घेतलेली आहे. बघू शकता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एका साईडला. तर या बटाट्याच्या भाजीच्या दुप्पट मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या गव्हाच्या पिठामध्ये थोडासा खोल असा भाग करून घेऊया. आपला पराठा खमंग आणि चवीला लागण्यासाठी इथे मी 3 चमचे तुपाचं मोहन घेतलेलं आहे. ते कडकडीत असं करून घ्यायचं. या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं. तर बघू शकता इथे टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. पूर्णपणे या पिठाला चोळून घेऊया मोहन.
तरी ते व्यवस्थित चोळून झालेलं आहे. राहिलेले मसाले या गव्हाच्या पिठामध्ये आता टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर घेतली आहे, ते टाकूया. खूप सारी हिरवी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ टाकायचं. तर राहिलेले सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण कणिक मळून घ्यायची. सुरुवातीला कोरडं मिक्स करूया. या बटाटा भाजीमध्ये कोरडं पीठ सुरुवातीला मळून घ्यायचं. बघू शकता इथे सुरुवातीला बटाटा भाजीमध्ये गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. याच्यामध्ये आता लागेल तसं पाणी टाकून मळून घ्यायचं. तर थोडंसं हातावर घेऊन पाणी टाकून घ्यायचं. लागेल तसंच टाकून मळून घेऊया. छानपैकी याचा गोळा एक तयार करूया. अगदी आपले पराठे साध्या सोप्या पद्धतीने खमंग असे पराठे तयार होणार आहेत. तर बघू शकता इथे मस्तपैकी मळून गोळा तयार झालेला आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं. अर्धा चमचा इतकं तेल टाकायचं. परत एकदा हा गोळा तेलामध्ये मळून घ्यायचा. बघू शकता गोळ्याला पूर्णपणे तेल लावून व्यवस्थित मळून घेतलेला आहे. तर ही पराठ्यासाठी लागणारी मळलेली कणिक याच्यावरती एक बाऊल झाकून 10 मिनिटं कणिक ही मुरवून घेऊया. जास्त मुरवून घ्यायची जरूर नाही, 10 ते 15 मिनिटांमध्ये कणिक अगदी व्यवस्थित मुरते. तर आता मुरवून घेऊया. 10 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. तर बघू शकता इथे आपली कणिक मुरलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. तर बघू शकता परत एकदा व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपण पराठे लाटून घेऊया. तर या मळलेल्या बॅटरमधनं एक गोळा तोडून घ्यायचा. तर बघू शकता तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा गोळा तोडून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम आकारचा गोळा बनवून घेतलेला आहे. तो कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा आणि लाटून घेऊया.
तुम्हाला जसा हवा आहे त्या आकारामध्ये लाटून घेऊ शकता किंवा गोल किंवा चौकोनी आकारमध्ये पराठा लाटून तयार करू शकता. तर इथे मी गोल पराठा तयार करणार आहे. तुमच्या आवडीनुसार जाड पातळ लाटून घेऊ शकता. बघू शकता इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. तो आता भाजून घ्यायचा आहे. एकीकडे मी पराठा भाजण्यासाठी तवाही गरम करून घेतलेला आहे. या तव्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप टाकून घ्यायचं, साजूक तूप. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तर हे मेल्ट झालेलं तूप पूर्णपणे तव्याला पसरून घ्यायचं. तर तुपामध्ये भाजलेले पदार्थ नेहमी खमंग आणि चवीलाही लागतात. तर या तव्यामध्ये आता आपण लाटलेला पराठा टाकून घेऊया. तर अलगद हाताने टाकून घ्यायचा. दोन्ही साईडनी व्यवस्थित पराठा भाजून घेऊया. तर हा टाकलेला पराठा हाताने व्यवस्थित असा तव्यामध्ये पूर्णपणे या पराठ्याला तूप लागेल असा हलवून घ्यायचा. तर एका साईडने आपला पराठा भाजलेला आहे, दुसऱ्या साईडने पलटी मारून घेऊया. तर बघू शकता मस्त असा भाजलेला आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. तर या पद्धतीने पराठा बनवला का तुम्हाला अजिबात काळजी नाही की हा पराठा फाटेल किंवा लाटता येणार नाही. तर अशा पद्धतीने पराठा नक्की ट्राय करून बघा. अगदी व्यवस्थित खमंग आणि हा पराठा चवीला खूप छान लागतो. तर या पद्धतीने आता आपण सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर हा पराठाही उलटून घेऊया. तर एका साईडने भाजलेला आहे, दुसरी साईड ही भाजून घेतलेली आहे. याच्यावरती आता 1 चमचा तूप टाकून घेऊया. 1 चमचा तूप, पूर्णपणे हे तूप पसरून घ्यायचं, मेल्ट होईपर्यंत पसरायचं, व्यवस्थित पराठ्याला लावून घ्यायचं. तर बघू शकता इथे दोन्ही साईडने व्यवस्थित आपला पराठा भाजून झालेला आहे. भाजलेला हा पराठा एका डिशमध्ये काढून घेऊया.
याच प्रकारे आता सर्व पराठे लाटून भाजून घेऊया. तर बघू शकता इथे आपले सर्व पराठे लाटून भाजून तयार झालेले आहेत. आलू पराठा हा तुम्ही दह्यासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा इतर कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तो कोरडाही खाऊ शकता. तर हा आलू पराठा तुपात केल्यामुळे खमंग आणि चवीलाही खूप छान लागतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आलू पराठा हा तयार केलेला आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita kitchen recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.